नमस्कार, नोकर भरती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. ZP जिल्हा परिषदची सरळ सेवा भरती जी आहे, या भरतीमध्ये जे विविध पदेची जी जाहिरात देण्यात आलेली होती त्याबद्दलची परीक्षा घेण्यात आलेली होती. यामध्ये त्यांचा परीक्षेचा निकाल जो आहे सरळ सेवा संवर्गातील भरतीचा तो जाहीर करण्यात आलेला आहे. इथे पाहू शकता, सामान्य प्रशासन जिल्हा परिषद भरतीची प्रक्रिया सन 2023 या जाहिरातीनुसार घेण्यात आलेल्या ऑनलाईन परीक्षेचा निकाल आहे. संवर्ग आहे विस्तार अधिकारी कृषी, त्याच्यानंतर संवर्ग विस्तार अधिकारी सांख्यिकी, इथे आहे संवर्ग आरोग्य पर्यवेक्षक. या तीन पदांची जी आहे नवीन जो निकाल जो आहे तो जाहीर केला गेला आहे. म्हणजे त्याची जी गुणवत्ता यादी आहे, मार्कशीट आहे, ती जाहीर करण्यात आलेली आहे. इथे लिंक जी आहे त्या लिंकवर सरळ क्लिक करून तुम्ही चेक करू शकता. जो ऑनलाईन जो रिझल्ट आहे तो दाखवण्यात आलेला आहे. प्रत्येक विषयानुसार सेपरेट मार्क्स आणि त्याच्यानंतर एकूण मार्क्स असा म्हणजे गुणवत्ता यादी आहे, त्याच्यामध्ये मार्क्सचा जो प्रकार दिलेला आहे, त्याच्यामध्ये टाईप्स दिलेले आहे. इथे पाहू शकता, याच्यामध्ये तुम्ही नाव तुमचं सर्च करू शकता. त्याच्यामध्ये रोल नंबर आहे, सिनियर नंबर आहे, रजिस्ट्रेशन नंबर आहे, अप्लाइडची कॅटेगरी आहे तुमची, त्याबद्दलची माहिती आहे, त्याच्यानंतर जन्मतारीख आहे आणि पुढे नाव असणार आहे. आणि नावाच्या पुढे जे आहे प्रत्येक विषयानुसार जे मार्क्स जे आहेत एकूण किती मार्क्स पडलेले आहेत कितीपैकी, आणि त्याच्यानंतर शेवटी लास्टला एकूण मार्क्स आहेत आउट ऑफ 200नी 200 आउट ऑफ किती जे मार्क्स पडलेले आहेत ते एकूण मार्क्सची माहिती देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने ही जी PDF जी आहे ती PDF तिन्ही जे पदे आहेत नवीन आता ज्यांची जी अर्ज जी मार्कशीट आहे म्हणजे गुणवत्ता यादी आहे, मेरिट लिस्ट आहे, ते जाहीर करण्यात आलेली आहे. ते डाउनलोड करून चेक केली जाऊ शकते, दाखवण्यात आलेली आहे, ते पाहू शकता. त्याच्यानंतर ही जी आहे मार्कशीट आहे, रिक्वायरमेंट ऑफ एक्सटेन्शन ऑफिसर आहे, स्टॅटिकल सांख्यिकी विस्तार अधिकारी या पदासाठीची, त्याच्यामध्ये सुद्धा त्याच पद्धतीने त्याची जी संपूर्ण माहिती आहे ते दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर सामान्य प्रशासनमधून संवर्ग आरोग्य पर्यवेक्षक याचीसुद्धा इथून चेक केली जाऊ शकते. या तिन्ही पदांसाठी जी जी मार्कशीट आहे IBPSकडून जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचं जे लिंक जे आहे तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, डाउनलोड करून चेक करू शकता. तर अशा पद्धतीने ही जी आहे फक्त रायगडसाठी नाही आहे, तर प्रत्येक जिल्हा परिषदेकडून संवर्गाकडून या तीन पदांसाठी जी जी भरतीची आहे त्याच्यासाठीची जो निकाल जो आहे तो जाहीर करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर जे पुढची जी राहिलेली पदे आहेत त्यांचासुद्धा जो निकाल आहे तो लवकरच जाहीर करण्यात येईल एक येत्या दोन ते 3 दिवसामध्ये. त्याचवेळी जे राहिलेले पदे आहेत, ग्रामसेवक आहे, आरोग्यसेवक आहे, याचीसुद्धा जी भरती परीक्षा आहे ती लवकरात लवकर घेण्यात येणार आहे आणि त्याच्याबद्दलचं प्रसिद्धीपत्रक लवकरच जाहीर होईल. तर अशा पद्धतीने ही जी निकाल जे आहे ते तुम्ही डाउनलोड करून तुम्ही चेक करू शकता. धन्यवाद.